नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr.
सांगितलं फोन करतो ड्रायव्हर.
Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, आपल्या चॅनलवर आपल्या जी नर्सरी आहे त्या नर्सरीचे सर्व जे व्हिडिओ असतात, आपल्या नर्सरीच्या ज्या अपडेट असतात ते सर्व आपल्याला या चॅनलवर मिळत असतंय.
ड्रायव्हरनं आणून दिलं की मला तुम्हाला सांगितलं असतं, म्हणलं चाललं.
आणि सांगताना एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या ह्या चॅनलवर 7000 सबस्क्रायबर फक्त हे आपल्या प्रयत्नामुळे झालेले आहेत आणि आपला जो प्रतिसाद आहे तो असाच तुम्ही ठेवाल, असंच प्रेम ठेवाल ही एक अपेक्षा ठेवून आम्ही चालत आहोत. आणि आता आपण हा जो व्हिडिओ बघत आहोत तो कागदी लिंबूचा आहे. आता आपल्या नर्सरीमध्ये लिंबू म्हटलं तर कागदी आणि मार्केट अशा दोन जाती आहेत. आता लिंबूबद्दल डिटेल माहिती देणारे व्हिडिओ मी बनवलेलेच आहेत, तरीसुद्धा पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं मी माहिती देणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण या व्हिडिओमध्ये लिंबू लागवडीच्या जाती, अंतर, खत पाण्याचं नियोजन आणि छाटणी फवारणी याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. जेवढे आपल्याला शक्य आहे तेवढे आपण देणार आहोत, त्यामुळं शेतकऱ्यांनी व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा. आता सुरुवात म्हटलं तर लिंबूच्या जाती. आता लिंबूमध्ये कागदी लिंबू, मार्केट लिंबू, बालाजी, साई सरबती, त्यानंतर थाई लिंबू, गळ लिंबू, सीडलेस लिंबू अशा विविध जाती प्रचलित आहेत किंवा विविध जाती ह्या संबोधल्या जातात. पण रिअलमध्ये जर बघितलं तर कागदी लिंबू आणि मार्केट लिंबू ह्या जास्त चालणाऱ्या जाती आहेत. आता कागदी लिंबूलाच आपण पेपर लेमन, साई सरबती किंवा देशी लिंबू म्हणतो. तसेच आपण जी कलमी रोपाची जी मार्केट लिंबू आहे त्यालाच आपण बालाजी लिंबू म्हणतो किंवा बारमाही लिंबू म्हणतो, कारण कलमी असल्यामुळं त्याला 12 महिने फ्लॉवरिंग फ्रुटिंग राहतं आहे. आणि आता आपण जी झाडं बघतोय ती आहेत पेपर लेमनची, देशी लेमनची, देशी लिंबूची म्हणजेच साई सरबती कागदी लिंबूची. आता कागदी लिंबू हा 1.5 वर्षाचा आहे, 3 किलोच्या बॅगमध्ये अशी ही रोपं आहेत. मित्रांनो, आता लिंबू कोणताही लावायचा असेल तर मिनिमम आपल्याला 15 बाय 15वर लागवड करायची आहे. एकरात 200 रोपं लावायची आहेत. आता एकरात 200 रोपं लावल्यानंतर कागदी लिंबू जर असेल तर 1.5 वर्षाच्या लिंबूला पुढं आपल्याला 2 वर्ष मिनिमम 2-2.5 वर्ष जातात यायला. आता बरेच व्हिडिओ यूट्यूबर असतील किंवा नर्सरीवाले असतात ते आपल्याला लगेच लिंबू सांगतात, पण मित्रांनो एक साधा कॉमनचा विषय आहे की लिंबू जर म्हटलं तर किंवा कोणतंही झाड म्हटलं तर ते एक ठराविक एज त्या झाडाची झाली पाहिजे, साईज झाली पाहिजे, तर आपण त्याला लिंबू धरू शकतो. शेवटी काय ताण दिला तर त्या झाडाला फ्लॉवरिंग फ्रुटिंग येणारच आहे, ते बोले आत्ता जरी दिलं तरी ते येणारच आहे, हा कॉमन विषय आहे. पण ज्यावेळेस आपण उत्पादन म्हणतो तर ते उत्पादन असं आपल्याला मापात मिळालं पाहिजे किंवा एक ठराविक अमाऊंटमध्ये मिळालं पाहिजे, तर त्याला आपण उत्पादन म्हणतो. तर त्यासाठी आपल्याला ह्या 1.5 वर्षाच्या लिंबूला आपल्याला पुढं 2-2.5 वर्ष थांबावं लागते. तेच आपण 2.5 वर्षाचा लिंबू लावला तर आपल्याला वर्ष 1.5 वर्षात आपल्याला लिंबू चालू होतो. आता हेच आपण जर मार्केट लिंबू जर लावला तर मार्केट लिंबू आपल्याला जनरली एक 6 महिने वर्षभर लवकर उत्पादन देतं आहे, कारण ते ग्राफ्टेड लिंबू आहे, त्यामुळे त्याची वाढ म्हणा फास्ट राहील किंवा त्याला फुलकळी ही लवकर येते, ताण द्यायची आवश्यकता नाही. आता ह्या लिंबूमध्ये, कागदी लिंबूमध्ये आपल्याला ताण द्यावा लागतो, त्यामुळं आपल्याला थोडंसं हे लेट होतं आहे. तर आता मित्रांनो हे अंतर झालं, जाती झाल्या. आता थोडक्यात आपण झाडं लावत असताना खड्डा आपल्याला कोणती बॅक साईज आहे त्यानुसार, कोणती वयाची झाडं आहेत त्यानुसार खड्डा घ्यायचा आहे. 1.5, 2, 2.5 फुटापर्यंत खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये सेंद्रिय खत, मग त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत, लेंडी खत, कोंबडी खत किंवा कोणतंही सेंद्रिय खताची बॅग असेल ती वापरू शकताय. यापैकी एक वापरायचा आहे. दुसरी गोष्ट, निंबोळी पेंड, थिमेट किंवा फॉरेट किंवा क्लोरोडस्ट पावडर येते ती तुम्ही वापरू शकताय. आणि ह्या 3 गोष्टी टाकून रोप लावायचा आहे. इतर शेतकऱ्यांनी रासायनिक खत असेल किंवा मीठ असेल याचा वापर करायचा नाही, नाहीतर झाडं जळतात, खराब होतात. तर ही झालं लागवडीची पद्धत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आणि 8व्या दिवशी आपण आळवणी सोडायची आहे. आळवणी म्हणजे त्याला ह्युमिक ॲसिड आता घेत असताना आपण पावडर फॉर्ममधलं 98% मधलं घ्यायचं आहे आणि 12-61-0 ही सुद्धा वॉटर सोल्युबल खत आहे ते घ्यायचं आहे. त्याबरोबर तुम्ही ब्ल्यू कॉपर हे सुद्धा घेऊ शकताय, बुरशीनाशक. आता झाडं कोणत्या पिरियडमध्ये लावतोय त्यानुसार याच्यामध्ये आपण ते ठरवायचं आहे. जनरली तुम्ही ह्या 3 गोष्टी घेऊन आळवणी करून दुसऱ्या आणि 8व्या दिवशी सोडू शकताय. आणि ह्याला फवारणीची आवश्यकता आहे. लिंबू म्हटलं किंवा कोणतंही फळबाग म्हणली तर लिंबू फळबाग म्हटलं किंवा तर त्याला फवारणी, तर फवारणी म्हटलं तर याला आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि युरियाची फवारणी घ्यायची आहे की आपल्याला दर 15 दिवसातून एकदा अशा पद्धतीनं फवारणी आहे. खतांचं डोस म्हटलं तर रिंग पद्धतीनं दर महिन्याला वेगवेगळे अल्टरनेट खतं टाकायचे आहेत. त्यामध्ये DAP, urea 10-26-26 ही खतं असतील आणि 6 महिन्यापर्यंत आपल्याला ही अल्टरनेट खतं टाकायची आहेत.
किती मोज जरा बघ, किती झाली बघ.
त्यानंतर आपल्याला बेसल डोस असतो. तर मित्रांनो आता व्हिडिओमध्ये थोडीशी गडबड होत्या सांगताना किंवा थोडंसं फास्ट होतं आहे, हे प्रत्येक व्यक्तीला समजलंच असं नाही, पण ज्यावेळेस आपल्याकडनं रोपं घेतली जातात त्यावेळेस आपल्याला वेळोवेळी वरचेवर मार्गदर्शन राहतं आहे. त्यामुळेच आपल्या महाराष्ट्रामध्ये बागा डेव्हलप आहेत. आता महाराष्ट्रामध्ये भरपूर असं आपण फळबागेमध्ये काम केलेलं आहे. आता आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात 35 एकरात नर्सरी आहे आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं देणारी महाराष्ट्रातली एक नंबरची सर्वात मोठी आणि सर्वात जुनी अशी नर्सरी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी येत असताना एक वेळ फोन करा, या व्हिजिट करा.
आणि आपण नंतर आपलं नियोजन करू शकताय. ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करून ऑनलाईन बुकिंग करून सुद्धा रोपं घरपोच मिळवू शकताय. आता मित्रांनो, हे सांगायचं राहिलं की आता ही जी गाडी आपली चालू आहे भरायची, ते सांगोला, पंढरपूर, मोहोळ, सोलापूर या भागासाठी चालू आहे. आता ह्या भागामध्ये लिंबू आपण बरंच दिलेलं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये लिंबू उत्पादन म्हटलं तर त्या सोलापूर जिल्ह्यात जास्त होतं आहे आणि तिथं कागदी लिंबू हा जास्त प्रमाणात लावला जातो. जे पातळ सालीचा लिंबू जो येतो आपल्याकडं तो हा कागदी लिंबू असतो पातळ सालीचा.
दिप्याला फोन केला.
तर मित्रांनो बघू शकतो आता हे आपलं असं लोडिंग लास्ट टप्प्यात आलेलं आहे.
कशाला?
तर आता मित्रांनो जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच.
वर जावा तिकडे ऑफिसकडे.
भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
अहो, सांगितलं तर इथनं येऊन आता.
धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.